महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्याचे निकालही लागले. त्यानंतर भाजपला त्या निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळालं. म्हणूनच देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं की कोणाला कोणतं मंत्रिपद भेटेल याकडे, मंत्रिमंडळाच्या यादीमध्ये कोणकोणत्या नेत्याचं नाव असेल याकडे. अखेर पंधरा डिसेंबरला शपथविधीचा कार्यक्रम पार पडला आणि त्यामध्ये अनेक नव्या जुन्या चेहऱ्यांनी शपथही घेतल्याचं पाहायला मिळालं. आता या सिरीजमध्ये आपण त्या प्रत्येक शपथ घेणाऱ्या नेत्यांचा राजकीय प्रवास बघत आहोत. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या नेत्यापैकी एक भरत गोगावले आहेत. सरपंच ते आमदार आणि आता शिवसेनेतील बंडखोरी केलेल्या एकनाथ शिंदे गटाचे प्रतोद असा त्यांचा एकंदरीतच प्रवास आहे. नक्की गोगावलेचा राजकीय प्रवास काय आहे, संपूर्ण माहिती बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. महाडमधील दुर्गम भागातील पिंपळवाडी नावाच्या छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला. गावातच शालेय शिक्षण सुरू केलं, मात्र भरत गोगावले तिसरीत नापास झाले. मग पुढे काय असा प्रश्न पडल्यावर त्यांच्या चुलत्यांनी त्यांना मुंबईत आणलं. हा सगळा काळ साठ ते सत्तरच्या दशकातला आहे. ते मुंबईत आले आणि पुन्हा शाळेचा उंबरठा त्यांनी चढला. घाटकोपर पूर्वेकडील शिवाजी शिक्षण संस्थेच्या मल्टीपर्पज टेक्निकल हायस्कूलमध्ये त्यांनी तिसरी नंतरचे धडे गिरवायला सुरुवात केली. या शाळेत त्यांनी नववी पर्यंतचं शिक्षण घेतलं आणि शाळेला कायमचा रामराम ठोकला. हे वर्ष होतं एकोणीसशे एकोणऐंशीचं. मग त्याच वर्षी ते गावी आले आणि शेतीत रमू लागले. पुन्हा शाळेकडे मग त्यांनी कधीच वळून पाहिलं नाही. राजकारणाची आवड निर्माण झाल्यानंतर पंचक्रोशीतील लहान मोठी कामं ते करू लागले. ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांना आपल्या कामाची पावती मिळवण्याची संधी पहिल्यांदाच मिळाली. ते सरपंच म्हणून बिनविरोध निवडून देखील आले आणि सक्रिय राजकारणाला तिथूनच सुरुवात झाली. खरं तर भरत गोगावलेंना राजकारणाचा कुठलाही वारसा नव्हता. वडील शेतकरी, त्यामुळे शेती आणि खेडगाव असल्याने गावाच्या बाहेर जाणंही फार दुर्मिळ होतं. पुढे एकोणीसशे ब्याण्णव साली पंचायत समिती निवडणूक लढवण्याची भरत गोगावलेची इच्छा होती. तेव्हा काँग्रेसकडे त्यांनी तिकीटही मागून पाहिलं, पण काँग्रेसने त्यांना काही तिकीट दिलं नाही, म्हणून ते अपक्ष लढले आणि जिंकले सुद्धा. त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णव पासून ते शिवसेनेशी जोडले गेले. त्यानंतर ते जिल्हा परिषद निवडणूक लढले. दोन वेळा रायगड जिल्हा परिषदेवर निवडून देखील आले. पशु, अर्थ, बांधकाम अशा विविध खात्याचे दोन वेळा त्यांनी सभापती पदही भूषविलं. शिवसेनेचे आक्रमक नेता म्हणून रायगडमध्ये भरत गोगावलेची ओळख आहे. रायगडमध्ये पूर्वी माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर अंतुले तर नंतर राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरेचा मोठा दबदबा होता.
शेतकरी कामगार पक्षाचा सुद्धा एक गड म्हणजे रायगड जिल्हा आहे असं म्हटलं जात होतं. असं असतानाही भरत गोगावलेंनी जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढवली आणि महाडमध्ये आपले पाय घट्ट रोवून ठेवले. खरं तर महाड विधानसभा मतदारसंघ एकोणीसशे नव्वद पासूनच शिवसेनेकडे होता. एकोणीसशे नव्वद, एकोणीसशे पंच्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव अशा सलग तीन वेळा प्रभाकर मोरे हे शिवसेनेचे आमदार महाडचं प्रतिनिधित्व करत होते. मात्र नंतर दोन हजार चार साली काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे माणिक जगताप यांनी हा मतदारसंघ शिवसेनेच्या हातून हिसकावून घेतला. मात्र काँग्रेस राष्ट्रवादीला एकच कार्यकाळ या मतदारसंघात प्रतिनिधित्व करता आलं, कारण दोन हजार नऊ साली महाड मतदारसंघातून शिवसेनेनं भरत गोगावलेंना तिकीट दिलं आणि ते जिंकलेही आणि निवडून देखील आले. दोन हजार नऊ नंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस आणि त्यानंतर दोन हजार चोवीस असे सलग चार वेळा भरत गोगावले महाड मतदारसंघात शिवसेनेचे आमदार म्हणून सातत्यानं प्रतिनिधित्व करत आहे. एक साधा सरळ माणूस ते एक उत्तम सक्सेसफुल राजकारणी असा एकंदरीतच गोगावले यांचा प्रवास आहे. तुम्हाला यांच्याबद्दल अजून काही माहिती असेल तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.